मंडळी नमस्कार, आपण पाहताय news maharashtra today, वेध सत्याचा. बऱ्याचदा न्यूज महाराष्ट्र टुडेच्या माध्यमातून ज्या समाजोपयोगी गोष्टी आहेत त्या गोष्टींचा आढावा घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो आणि त्याच अनुषंगानं आणि त्याच वाटेवरनं जाता जाता आता एका नवीन विषयाला आपण हात घालतोय आज. आणि तो विषय म्हणजे आता सुरू झालेला, आजपासून सुरू होत आहेत 12वीच्या परीक्षा. अगदी काही दिवसामध्ये 21 तारखेपासून परत 10वीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. तर या परीक्षा सुरू होत असताना नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, परीक्षांना कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे, या संबंधीचा आढावा, या संबंधीची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्याला ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर शादुल्ला पठाण सर. प्रथमतः मी पठाण सरांचा परिचय आपणास देतो. Pathan sir Pathan coaching classes अकॅडमीच्या माध्यमातून अविरतपणे शिक्षणाची गंगा वाहती ठेवतायत ahmedpur शहरामध्ये. त्याचबरोबरीनं त्याच्या पुढचं एक पाऊल म्हणून पठाण सरांनी SP paramedical and vocational colleges या माध्यमातून शिक्षणाचा वसा ते चालू ठेवलेला आहे त्यांनी. सर, स्वागत आहे तुमचं न्यूज महाराष्ट्र टुडेच्या या विशेष सत्रात.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आता परीक्षा आजपासून 12वीच्या परीक्षा सुरू आहे.
हो,
आज इंग्लिशचा पेपर आहे, पहिला पेपर आहे.
पहिला पेपर आहे.
तर आता या परीक्षेच्या अनुषंगानं कशा पद्धतीने आपण आढावा घेणार आहात, या परीक्षेला सामोरं कसं जावं आणि काय म्हणजे तयारी करायला पाहिजे, आपलं काय म्हणजे म्हणणं असणार आहे, कशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहात?
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शादुल्ला खान पठाण. गेल्या 20 वर्षापासून ahmedpur शहरामध्ये यस पठाण सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना आम्ही मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, प्रथमतः मी तुम्हाला आजपासून ज्या परीक्षा सुरुवात झालेल्या आहेत 12वीच्या, त्या परीक्षेला तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मोहोळकर साहेब, तुम्हाला सांगताना अतिशय मला आनंद होईल की महाराष्ट्रामध्ये किंबहुना एकंदरीत शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना यावर्षी महाराष्ट्रातील सर्व शिक्षण तज्ज्ञांनी कॉपीमुक्त अभियान राबवण्याचं या ठिकाणी ठरवलं. आणि आमच्या या लातूर जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम जे आहेत, वर्षाताई घुगे मॅडम, यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं जागरूकता निर्माण केली समाजामध्ये. आणि त्यांनी त्यांच्या ट्विटच्या माध्यमातनं, इन्स्टाच्या माध्यमातनं, सोशल मीडियाच्या माध्यमातनं, ती फक्त शिक्षण क्षेत्रातल्याच व्यक्तींची गरज नाही, तर एकंदरीत सर्व नागरिकांनी, पालकांनी आणि समाजातील सर्व घटकांनी त्याला मदत केलं पाहिजे. आणि हे खूप सुंदर पाऊल आहे, जेणेकरून त्या ठिकाणी मेहनत घेणाऱ्या खऱ्या विद्यार्थ्यांचं यश आपल्याला दिसून येईल.
आणि आज परीक्षा सुरुवात होत असताना त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ही काळजी घेतली पाहिजे की आपण वर्षभर अभ्यास केलाय, आपण वर्षभर कॉलेजला गेलोय, वर्षभर आपण त्या प्रत्येक विषयाचा सखोलपणे आपण मार्गदर्शन घेतलेलं आहे. या अनुषंगाने आपण आज प्रथम पेपर देत असताना पहिल्यांदा प्रवेश आपण ज्यावेळेस हॉलमध्ये करतोय किंवा परीक्षा केंद्रावर जातोय तर जात असताना सोबत सगळ्यात महत्वाचं आहे ते हॉल तिकीट. बरेच विद्यार्थी काय करत असतात की घाईघाईने आपलं हॉल तिकीट घरी विसरून जातात आणि मग तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात येते की अरे माझ्याकडे हॉल तिकीटच नाही आणि मग वेळ अगदी कमी उरलेला असतो. अशा परिस्थितीमध्ये त्या पालकांची धावपळ होते, तिथले जे सुपरविजनला असतात त्यांची धावपळ होते की मग आता काय करायचं, वेळ तर होत चाललाय. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांनी व पालकांनी सुद्धा ही काळजी घेतली पाहिजे जात असताना की आपण आपलं पाल्याचं हॉल तिकीट त्याच्यासोबत येले का, त्याला लागणारे जे काही साहित्य आहे मग ते पॅड असेल, पेन असेल, पेन्सिल असेल, त्याच्यासोबत एक छोटी पाण्याची बॉटल असेल, त्याच्यासोबत एक छोटासा रुमाल असेल, या सगळ्या गोष्टीची आपण पूर्तता त्या ठिकाणी करून पालकांनी सुद्धा त्याला पाठवलं पाहिजे परीक्षा केंद्रावरती. आणि होतंय काय की परीक्षा केंद्रावरती पालकांनी त्याला सोडलं की ताबडतोब शुभेच्छा देऊन तिथून निघायला पाहिजे. पण आजची परिस्थिती तशी नाही. जत्रा भरल्यासारखी तिथं त्या ठिकाणी अशी गर्दी असते की आता जणू ते पेपर पाल्य देतच नाही, पालक देत. आवश्यकता नाही आहे ना केंद्राच्या ठिकाणी तिथं थांबून विनाकारण गर्दा करण्याची, एक जत्रा भरवण्याची काही गरज नाही. त्या पाल्याला आनंदाने त्याचा त्याचा पेपर लिहू द्या, मग ते बाहेर थांबतात आणि विनाकारण ती काळजी असते. हीच जर काळजी पालकांनी परीक्षेच्या दिवशी करण्यापूर्वी जर सुरुवातीपासून जर केली असती तर ही वेळ कदाचित आली नसती.
वर्ष
आणि बरेच पालक आमच्या संपर्कात असतात, गेल्या 20 वर्षापासूनचा अनुभव आहे, जे पाल्य व्यवस्थितशीरपणे अभ्यास केलेले असतात, खरं सांगू का, त्यांचे पालक सुद्धा केंद्रावर सोबत जात नाही, ते स्वतः पाल्य जातात, आपापला पेपर देतात, आनंदाने हसमुखाने घरी येतात. मग पालक विचारतात बेटा पेपर कसा गेला, ते सांगतात छान गेला. परंतु आजची अशी परिस्थिती झालेली आहे की विद्यार्थ्यामध्ये फक्त एक पासिंग फॅक्टर एवढाच उरलेला आहे, त्याच्यामध्ये ती अशी तडप राहिलेली नाही, एक जिद्द राहिलेली नाही. पूर्वी कसं होतं, आम्ही तुम्ही शिक्षण घेत असताना त्या पर्सेंटेजला खूप व्हॅल्यू होती, किंमत होती, महत्व होतं. परंतु या शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या स्पर्धा परीक्षा आल्या, मग 10वीच्या नंतर होणाऱ्या, 11वी 12वीच्या नंतर होणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, जसं की मेडिकलसाठी लागणारी नीटची परीक्षा असेल, त्याच्यानंतर इंजिनिअरिंगसाठी IIT JEE ची परीक्षा असेल, MHT CET ची परीक्षा असेल, अशा परीक्षेच्या या अतिशय म्हणजे त्यांना असं वाटतं की खूप कठीण परीक्षा आहे. मुळामध्ये असं काही नाही आहे. ज्याचा अभ्यास व्यवस्थितशीर असतो, ज्याच्या मूळ संकल्पना क्लिअर असतात प्रत्येक विषयाच्या, त्याला इथून होणाऱ्या सगळ्या सर्व स्पर्धा परीक्षा ह्या अतिशय सोप्या जातात.
परंतु काय होतं की आम्ही आमच्या पाल्यांकडे असा विशेष कल देत नाही आणि पालकांचं असं असतं की अरे हा, ह्या आपल्या शेजाऱ्याचा मुलगा हा सायन्स घेतलाय का, आपल्याही मुलाला आपण सायन्स द्यायचं. या कॉम्पिटिशन चुकीच्या पद्धतीमुळे मुलांच्या अंतर्गुणांना वाव मिळत नाही. आता गृहीत धरा की माझ्या मुलाला चित्रकलेची आवड आहे, पण त्या पालकाचं म्हणणं आहे की नाही तू डॉक्टर हो, तू डॉक्टर झाला पाहिजे, ते आपल्या आत्याचा मुलगा डॉक्टर झालाय, ते मावशीचा मुलगा डॉक्टर. अरे बाबा, तुम्ही त्याच्या कलागुणांना ओळखा, थोडंसं वाव द्या आणि जर तो चांगल्या पद्धतीनं चित्रकलेत काम करत असेल तर त्याला तशा पद्धतीचं शिक्षण आहे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये, चांगले महाविद्यालय आहेत चित्रकलेचे, तिथं त्याला जाऊ द्या, कलेला भरपूर वाव आहे, पण ते तसं नाही होत. आणि म्हणून आपण त्या ह्या इतर लोकांच्या पाल्यांच्या स्पर्धेत आपल्या पाल्यांना आपण उतरून कदाचित आपण त्यांच्या स्वप्नांचा चुराडा करत नाही आहोत का, हा पण प्रश्न या ठिकाणी.
एकंदरीत असं म्हणता येईल स्वतःचं स्टेटस ठेवण्यासाठी लागतायत ते
हा, 100% आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे की मी माझं स्टेटस जपू, माझाही मुलगा डॉक्टर आहे, मी एका डॉक्टर मुलाचा बाप आहे किंवा मी इंजिनियर मुलाचा बाप आहे, हे. आणि थोडंसं आपण आपल्या पाल्यांच्या बाबतीत ते बघा, शेवटी ते तुमचेच पाल्य आहेत, तुम्हालाही माहिती असते त्यांची काय बुद्धिमत्ता असते, त्यांचा बुद्ध्यांक किती आहे, त्यांची काय आवड आहे, त्यांची काय निवड आहे, ते किती अभ्यास करतात, त्यांना कुठल्या विषयाच्या, म्हणून तुम्ही त्या त्या विषयामध्ये त्याला पारंगत जर केला तर कदाचित ही जीवघेणी स्पर्धा जी ठरले ती स्पर्धा त्या ठिकाणी राहणार नाही आणि त्याला मुक्तपणे उडू द्या, संचार करू द्या. हा एक वेगळा विषय आहे. परंतु आता ज्यावेळेस परीक्षेत पाल्य जातात किंवा विद्यार्थी जातात, प्रथमतः त्यांनी तो पेपर व्यवस्थितपणे पहिल्या 5 मिनिटात वाचून काढला पाहिजे. पेपर वाचल्यानंतर आपण कुठल्या प्रश्नांना चांगल्या प्रकारे सोडवू शकतो त्या प्रश्नांना पहिल्यांदा हात लावला पाहिजे. असं काही राहत नाही की पहिलाच प्रश्न सोडवावा किंवा दुसराच प्रश्न असं सिरियल न यावं, असं काही राहत नाही. तुम्हाला जो प्रश्न सोपा वाटतो तो सोडवा. त्याचं कारण असं होईल की पाल्याला एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास त्या ठिकाणी निर्माण होईल. हा, मला हे यायला लागले, मग तो पुढचा सोडवेल, असं करत करत तो सहजपणे सगळा पेपर सोडवतो. पण बऱ्याच पाल्यांचा असं असतं की ते नाही, पहिलाच प्रश्न सोडवायचा, मग त्याच्यातल्या मग दुसरा सोडवायचं, ह्याच्यामध्ये मग ते गोंधळून जातात, ते मला जमत नाही उत्तर, मग तिथं थोडं त्यांना असं घाबरल्यासारखं होतं आणि पुढच्या प्रश्नाचे येणारे उत्तरं सुद्धा ते कदाचित विसरण्याची शक्यता असते. आणि मग एकंदरीत ते असं होत होत त्यांना एक वेगळ्या प्रकारचं प्रेशर येत जातं आणि मग ते अगदी घामाघूम होतात, घाबरून जातात आणि मग नको त्या अवस्थेमध्ये ते पेपर तसाच देऊन घरी येतात. म्हणून मानसिकता बदलते.
मानसिक तणाव.
पेपरच्या कालावधीमध्ये थोडी तब्येतीची पण काळजी घेतली पाहिजे. आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. वेळेवर संध्याकाळी झोपलं पाहिजे आपण, रात्री सकाळी थोडं लवकर उठलं पाहिजे, वेळेवर सगळ्या गोष्टी, जेवण, आहार, आपला सगळं पाणी भरपूर पिलं पाहिजे. जर आपल्याला कुठला काही आजार असेल तर त्याचं पटकन आपण ट्रीटमेंट घेऊन आता बरे झाले पाहिजेत. कारण परीक्षेच्या कालावधीमध्ये काय होतं की तुम्ही जर बिमार पडलात तर मग तुमच्यामध्ये तशा पद्धतीची ते ताकद राहत नाही, कमजोरी येते आणि मग तुम्हाला ते स्मरणात ठेवायला बऱ्याच गोष्टी जड जातात. म्हणून त्यासाठी हे पण पाल्याने आणि स्वतः पालकांनी सुद्धा ह्याची काळजी घेतली पाहिजे. काय उन्हाळ्याच्या दिवसात बऱ्याच जणांना डिहायड्रेशनचा त्रास होतो, पाणी भरपूर पिलं पाहिजे. आता आज परीक्षा सुरुवात झालेली आहे, जवळपास ह्या एक 15-20 दिवस परीक्षा चालतात. मग आता 10वीच्या 21 फेब्रुवारीपासून परीक्षा आहेत, त्या जवळपास मार्चच्या 17 तारखेपर्यंत पेपर आहेत आपल्या भागातल्या मराठवाड्यातल्या मुलांच्या. बाकी ज्यांचं काही उर्दू असतं, संस्कृत असतं, इतर काही सेकंड लँग्वेजेस असतात, अशा पेपरना थोडा उशिरा म्हणजे एक महिनाभर हे प्रक्रिया चालत राहते. तर अशा अवस्थेमध्ये आपण पेपर देत असताना सर्वप्रथम माझं पाल्यांना एकच सांगणं आहे किंवा त्या विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही तुमचा आत्मविश्वास कायम ठेवा, आत्मविश्वास गमावून बसू नका. तर आत्मविश्वास गमावलात तर सर्व काही गमावलात. तुम्ही तुमचं ध्येय एक निश्चित केलेलं आहे, त्या ध्येयापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे आणि म्हणून ध्येयाचा तो पहिला पल्ला म्हणून ही आपली एक परीक्षा असते. परीक्षा म्हणजे आपला अंतिम काही आयुष्याचं काही एक शेवटचा पेपर नाही. ठीक आहे, कमी जास्त मार्क पडतील. आज जगामध्ये तुम्हाला सांगतो, सचिन तेंडुलकरचं उदाहरण बघा, ज्या व्यक्तीचं 10वीला इंग्रजी विषय गेला होता, आमचे भारतरत्न सचिन तेंडुलकर, त्याच व्यक्तीचा आज 10वीच्या वर्गात इंग्रजीचा धडा आहे सचिन तेंडुलकरच्याच नावानं, ज्याचा इंग्रजी विषय गेलता 10वीला. अशा अनेक गोष्टी आपल्या समोर आहेत. म्हणून असं काही घाबरायचं राहत नाही की मला टक्केवारी कमी पडली आहे किंवा मला मार्क्स कमी पडलेत, असं काही राहत नाही. आणि ते फक्त एक सर्टिफिकेट आहे, त्याच्यावर फक्त अंक दिसतात. तुमच्या आतमधलं टॅलेंट, आतमधली गुणवत्ता ही वेळेनुसार समाजासमोर येत जाईल. तुम्ही समाजामध्ये चांगल्या प्रकारे जगू शकता. फक्त शिक्षण घेतलं म्हणजेच आपण काहीतरी करू शकतो असं नाही. शिक्षण घेणं म्हणजे जगावं कसं हे शिकवण्याचं एक सूत्र आहे, एक कार्यक्रम आहे ठरवून दिलेलं की आपण समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, व्यवहार कसा केला पाहिजे, कसं चाललं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे. म्हणून ह्याच्यासाठी हे शिक्षण असतं. जगण्यासाठी हे जगण्याचे एक मूल्य आहेत आणि म्हणून ह्याला जगण्यासाठी हे खूपच असं कौशल्य लागणार आहे आणि ते कौशल्ययुक्त शिक्षण आपण घेतोय तर तिथं थोडं काळजी करण्यासारखं आहे की बाबा एक उदाहरण म्हणून आपण घेऊया की समजा कोणीतरी प्लंबरिंग करणारा माणूस आणि तो व्यवस्थितशीरपणे शिकला नाही तर तो योग्यरित्या प्लंबरिंग करेल का?
नाही
नाही. तो कौशल्य त्या ठिकाणी तुम्ही तिथं थोडंसं जीव लावा ना, तिथं शिका. पण आपण ज्यावेळेस पुस्तकी ज्ञान घेत असतो, आणि मला खंत वाटते आपल्या महाराष्ट्रातल्या शिक्षण पद्धतीत, किंबहुना मी शिक्षण तज्ञांना पण अशी विनंती करेन की जमलंच तर थोडं प्रॅक्टिकल पद्धतीने शिक्षण दिलं पाहिजे. आम्ही आजची परिस्थिती बघा, तुम्ही जर आज त्या ठिकाणी जाऊन मुलाखत घेतलात तर मोहगावकर साहेब तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही कॉलेजमध्ये प्रॅक्टिकल त्या पद्धतीने घेतलं जात नाही. आता परीक्षा प्रॅक्टिकलच्या समोर आल्या की 1 महिना 2 महिने त्यांच्याबद्दलचा त्यांचा सराव असतो, आणि म्हणून आमची मुलं पुढे त्या पद्धतीनं प्रात्यक्षिक घेऊन सक्सेस होत नाहीत, प्रॅक्टिकलमध्ये सक्सेस होत नाहीत, थिअरीमध्ये मात्र पारंगत असतात. कुठली डेफिनेशन विचारा, कुठले इक्वेशन विचारा, ते पटकन सांगतील, पण ह्याचं काय ऍप्लिकेशन आहे, ह्याचा काय वापर होतो हे नाही सांगू शकत. आणि म्हणून भविष्यामध्ये जर आम्हाला चांगली पिढी घडवायची असेल तर आम्हाला आता बघा, जपानचा जर एखादी 8-10 वर्षाचा मुलगा जर आपण पाहिला तर तो स्वतः टायटन घड्याळ बनवतो,
असेंबल करतो.
असेंबल करतो, स्वतः बनवतो, त्याचे पार्ट टोटल त्याचं मॅन्युफॅक्चरिंग. आणि आपल्या भागातला इथला 10 वर्षाचा मुलगा त्या घड्याळीला तो जिकडे तिकडे करून फोडून टाकला. त्याचं कारण काय की तशा पद्धतीचं त्यांना आपण शिक्षण दिलेलं नाही. म्हणून स्किल बेस्ड एज्युकेशन हे खूप महत्वाचं आहे येणाऱ्या काळात. स्किल बेस्ड एज्युकेशन कधीही कुठेही वाया जात नाही. त्यांना त्याच्या स्किलवरती आपण बरंच काही करू शकतो. आणि हे नेशन बिल्डर असतात. देशाला जर पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला कौशल्य युक्त शिक्षण दिलं पाहिजे आणि फक्त आपण त्या पुस्तकातच देण्यापेक्षा त्याला जर प्रॅक्टिकलमध्ये आपण देऊ शकलो तर खूप छान राहील, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता आज पहिला इंग्रजीचा पेपर झालाय, तर या दृष्टीने समजा प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने तर अभ्यास प्रत्येक विद्यार्थ्यांचा झाला असेल, कमी अधिक प्रमाणात असेल, तो भाग वेगळा.
हो हो
पण मग आता याचं नियोजन करत असताना, परीक्षेला सामोरं जात असताना, आज इंग्लिश आहे, उद्या मराठीचा पेपर असेल, तर या विषयांचं नियोजन कशा पद्धतीने करावं?
हो. हा, आता आपण वर्षभर त्यांचा अभ्यास केलेला आहे. या विद्यार्थ्यांनी खरं तर मागच्या 4-5 वर्षाचे पेपर हाताळायला पाहिजे बोर्डाचे. आता आपल्याकडं एक 18, 19, 20, 21ला तर कोविड होतं, त्याचा तर पेपर झाला नाही आपल्याकडं. 22, 23, 24 हे 5-6 वर्षाचे जर ते पेपर हाताळले बोर्डाचे तर 100% तो विद्यार्थी 80%च्या वर घेऊ शकतो. कारण या पेपर्समध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न पडतात त्याचं पुनरावलोकन झालं पाहिजे, त्याचं आकलन झालं पाहिजे, त्याची उत्तर कशा पद्धतीने लिहिले गेलेली आहेत. आज बाजारामध्ये अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत की त्याचे उत्तर किती लिहिले पाहिजेत.
कशा पद्धतीनं त्याच्या आकृत्या काढल्या पाहिजेत, कशा पद्धतीने त्याचे समीकरण लिहिलं पाहिजे आणि मग त्याला मार्क स्कीम असते, ते कुठल्या बीटला किती मार्क्स द्यायचे. तर तसं ते अनेक पुस्तकं बाजारामध्ये उपलब्ध आहेत किंवा शिक्षण तज्ज्ञ असतील, कॉलेजमधले प्राध्यापक असतील, आमच्यासारखे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस घेणारे शिक्षक असतील, यांच्याकडनं अनेकदा सराव परीक्षा घेतल्या जातात. सराव परीक्षा घेतल्यानंतर त्या मुलांना सांगितलं जातं की तुमचं हे चुकलंय, ही चूक पुन्हा तुम्ही करू नका, इथं तुमचे मार्क. तर त्या विद्यार्थ्यांना त्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे होतं. आणि आता जात असताना आता बघा, उद्या आता जो काही पेपर होईल, आता हा पेपर देऊन आल्यानंतर या पेपरला घेऊन बसायचं नाही त्यांना की आता माझा हे पेपर अवघडच गेलाय किंवा माझ्या आता इथं मार्क एवढे कमी. ठीक आहे, ते झालं ना आता, ठीक आहे, आता उद्याचा पेपर, उद्याच्या पेपरची तयारी करा, त्याच्याबद्दल थोडंसं शांत बसा, दीर्घ श्वास घ्या काय, आणि मग उद्याचा काय पेपर आहे त्याबद्दलचा थोडासा अभ्यास करा. महत्वाचे कोणते प्रश्न आहेत, आतापर्यंत कोणते प्रश्न पडले होते. आणि बघा, माझं तर असं मत आहे की अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी हा त्या विषयाच्या प्राध्यापकापेक्षा पारंगत असतो. कारण तो प्राध्यापक त्या, आता उदाहरणामध्ये एक आमचा टॉपिक चालू आहे, त्या टॉपिक पुरता तो प्राध्यापक तो शिकवतो, थोडंसं तोही रिडिंग करत असेल, वाचत असेल, आणि मग तो शिकवण्यापूर्वी वाचन करून गेलं, शिकवलं चांगल्या पद्धतीने, त्यांचा अनुभव आहे, ते त्या अनुभवातनं ते शिकवतात. परंतु हा विद्यार्थी तो एक पाठ वर्षभर वाचावं लागतं त्याला, कारण परीक्षेसाठी. म्हणून परीक्षेच्या दिवसापर्यंत तो विद्यार्थी त्या शिक्षकापेक्षा श्रेष्ठ असतो असं माझं मत आहे त्या त्या विषयाला, जर तो अभ्यास करत असेल तर. आणि अभ्यासच करत नसेल तर तो कुठला श्रेष्ठ राहणार. म्हणून त्या विद्यार्थ्यांनी जर पासिंग पुरता विचार केला तर अशी आता पद्धत झालेली आहे आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये की प्रॅक्टिकलचे 30 मार्क आहेत सायन्सच्या विषयाला, 70 मार्क तुम्हाला पास व्हायला फक्त 5 मार्क घ्यायचे. पास होणं काही फार अवघड नाही, परंतु सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी 2 ग्रुप पडतात, एक PCB ज्याला आपण वैद्यकीय शाखेकडे जाण्यासाठी आणि एक PCM ज्याला आपण अभियांत्रिकी शाखेसाठी. तर ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी ज्याला आपण खुला प्रवर्ग म्हणतो त्यांच्यासाठी किमान 50% मार्क पडणं खूप गरजेचं आहे, त्याला ग्रुपिंग म्हणतो आपण. आणि जे इतर कास्टमध्ये येतात त्यांना मिनिमम 45 स्कोरिंग आलं पाहिजे, 45 मार्क. तर अशा पद्धतीने त्यांनी तयारी कमीत कमी जरी केली तरी ते सफिशियंट आहे. कारण असं धोरण आहे नीट आणि जेईच्या संदर्भात की तुमची ग्रुपिंग असणं खूप गरजेचं आहे. अहो, आज अशी परिस्थिती आहे, मागच्या वर्षीचे माझ्याकडे अनुभव आहेत, बरेच मुलं हे बाहेरगावी शिक्षणाला जातात. कदाचित मोगावकर साहेब तुम्हाला माहित नसेल की ahmedpur हे खूप मोठी एक हब होतं, शिक्षण क्षेत्रामधलं हब होतं, शिक्षण पंढरी होती. आपल्या महाराष्ट्रातले अनेक विभागातले मुलं आपल्या इथं शिक्षणाला यायचे. किमान 11वी 12वीचे 2-3 हजार विद्यार्थी इथं असायचे कॉलेजेसना, वेगवेगळ्या कॉलेजेसना. आणि एक वेळ अशी होती या ठिकाणी की एक 20-25 हजार विद्यार्थी ते आपल्या ahmedpur शहरामध्ये असायचे, आजूबाजूच्या परिसरातले. मग माझ्याकडे तर मी स्वतः जर जुने फॉर्म जर आम्ही काढून बघितले तर मग कोकण असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा तर आपला होताच, या भागातली खानदेशातली मुलं आमच्याकडे इथं शिक्षणाला असायची. एक दबदबा होता. परंतु काय झालं की आम्हाला अपडेट होता आलं नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आत्ता आम्ही आमच्या मोबाईलमध्ये बघतो की एक 15 दिवसाला 20 दिवसाला आम्हाला अपडेट व्हर्जन येतं, परंतु अपडेट होता आलं नाही. त्याला अनेक गोष्टी जबाबदार आहेत आणि होत असताना फक्त कोणी एक जण अपडेट होऊनही चालत नाही, सगळ्याच गोष्टींनी सहकार्य केलं पाहिजे. ते झालं, बऱ्याच गोष्टी घडल्यात आणि त्याच्यामुळे थोडंसं तरी पण आजच्या परिस्थितीत जर आम्ही पाहिलं तर मागच्या वर्षीचा आमचा आलेख आहे की बाहेरच्या शहराच्या, मी कुठल्या शहराचं नाव घेणार नाही, बाहेरच्या शहरांच्या जे स्वतःला शिक्षण क्षेत्रातले खूप दिग्गज शहरं मानली जातात त्या शहरांच्या तुलनेमध्ये आजही आपलं ahmedpur शहर अग्रगण्य स्थानी आहे. जर त्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या 50,000 विद्यार्थ्यापैकी एक 100 विद्यार्थी MBBS ला लागत असतील तर काय टक्केवारी आहे हो त्यांची? आणि आमच्या इथल्या जर 400-500 मुलामधनं जर आम्ही 20 मुलं जर लावू शकत असू तर आमच्या काय टक्केवारी? आज आम्ही श्रेष्ठ आहोत त्यांच्यापेक्षा, आज आपण पुढे आहोत. ahmedpur शहर आजही पुढे आहे त्यांच्यापेक्षा. मग ते इंजिनिअरिंगच्या बाबतीत असेल, मग ते मेडिकल क्षेत्राच्या बाबतीत असेल, दहावीमध्ये तर इतिहास आमचा ahmedpurचा असतो. राज्यात 100 पैकी 100% घेणारे सर्वाधिक मुलं हे आपल्या ahmedpur शहराचे असतात. म्हणजे हे आम्हाला नाकारता येणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे. शाळेतले शिक्षक असतील, आमच्यासारखे बाहेरचे कोचिंग क्लासेसवाले असतील, या सगळ्यांची ही मेहनत असते आणि खरी मेहनत असते ती विद्यार्थ्यांची. आम्ही किती मेहनत घेऊन काय फायदा? आम्ही परीक्षा ठेवली, मुलगा जर नाही आला तर काय अर्थ आहे? म्हणून मुलांची सुद्धा सगळ्यात जास्त मेहनत आहे, पालकांची सुद्धा मेहनत आहे. आजही पालक त्या पाल्याला आणून सोडतात, घेऊन जातात, वेळेवर सगळ्या गोष्टी होतात. त्यांच्या परीक्षेचा निकाल शाळेतले असतील, बाहेरचे प्रायव्हेटवाले असतील, हे निकाल पोहोचवतात, मुलांची काळजी घेतली जाते, हे सगळ्या गोष्टी आहेत. एकंदरीत आम्हाला आजही तो वसा आम्ही सोडलेला नाही, परंतु कुठेतरी गरज आहे आम्हाला अपडेट व्हायची. अपडेट होत असताना माझी अशी विनंती आहे पालकांना की तुम्ही तुमच्या पाल्यांना 99%, 100%, 98% पडले की आपलं ahmedpur शहर सोडून तुम्ही इतर शहरांकडे चालला, हे काय म्हणजे हे मला काही कळायलाच मार्ग नाही हो. मागच्या वर्षीचा असेल, त्याच्या अगोदरच्या वर्षीचा आणि आमच्या 5-6 वर्षाचा अनुभव आहे. आम्ही त्या पालकांना पुन्हा विचारतो की काय झालं, किती आले तुमच्या मुलाला नीटला स्कोर किती आला, IIT ला लागला, मग ते नाही हो थोडं त्याची तब्येत खराब होती आणि मग त्याचं काय झालं बघा अचानकच तब्येत बिघडली, नाही थोडं स्कोर, असं नसतं. ठीक आहे, आम्हाला मान्य आहे की ठीक आहे बिघडली असेल तब्येत, पण तेच जर तुम्ही याच ठिकाणी आमच्या कॉलेजच्या प्राध्यापकावर म्हणा, आमच्यासारख्या बाहेरच्या कोचिंगच्या प्राध्यापकावर म्हणा विश्वास ठेवला असता आणि इथंच आपल्या घरचीच भाकर खाऊन आपल्याच भागामध्ये, आपल्याच घरी, आपल्या जवळ जर आपल्या पाल्याला ठेवलं असतं तर मी आज तुम्हाला 100% शाश्वती देतो की जो निकाल तुम्ही बाहेर ठेवून लावणार नाही तो आम्ही इथं तुम्हाला लावून दाखवू. मुळामध्ये काय झालंय की तुम्ही विश्वास ठेवायला तयार नाही. ट्रस्ट महत्वाचा आहे, सगळ्यात महत्वाचं आहे ट्रस्ट. विश्वासच नाही ठेवत. आणि आम्हालाही कधी कधी खंत वाटते की आमच्यात काय कमी आहे. अहो आम्ही तो निकाल दिलाय जो महाराष्ट्रानं कोणी देऊ शकला नाही. मग आज अचानक असं काय झालं की तुम्ही ते, आणि तुम्ही जाहिरातीला बळी पडू नका साहेब. या टीव्हीवरती मोठमोठ्या जाहिराती आहेत, या जाहिरातीला बळी पडू नका. ते रियालिटी काही वेगळी असते. त्या हजारो मुलामध्ये काय तुमच्या मुलाकडे कोणी लक्ष देणार आहे? इथं तुम्ही आम्हाला वैयक्तिक भेटू शकता. सर आमच्या काय कुठं चुकाले, आमच्या पाल्याचं कुठं मार्क कमी आले, आम्ही त्यांना वैयक्तिक तास दोन तास वेळ देऊ शकतो. तुम्ही हक्कानं आमच्याकडे येऊ शकता, आम्ही हक्कानं तुमच्याकडे येऊ शकतो. आणि वैयक्तिक आम्ही लक्ष देऊन, आम्हालाही त्याची गरज आहे ना, ahmedpurलाही त्याची गरज आहे. आणि जर अख्खा ahmedpurमधनं अशी जर ही परत मी पुन्हा सांगेन, मला पुन्हा आशा वाटते बरं का, मी खूप आशावादी माणूस आहे. मला असं वाटते की येत्या 4-5 वर्षामध्ये पुन्हा एकदा ahmedpur शहर खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये झेप घेणार आहे, कारण आम्ही त्या दिशेनं पाऊल चालू ठेवलेलं आहे. आणि परत आता शिक्षण या क्षेत्रामध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून पहिलीला सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू होणार आहे. म्हणजे इथून पुढे या 10 वर्षामध्ये आता सर्व शाळा, मग ते जिल्हा परिषद असतील, संस्था असतील, इंग्लिश मिडियमच्या असतील, सेमी, हे सगळ्यांना आता सीबीएसई लागू होणार आहे. आणि आमचं कुठं चुकलं होतं की आमच्या भागामध्ये आम्ही सेमी मराठी माध्यम असेल, सेमी माध्यम असेल, हे मुलं अचानकपणे बाहेर शहरामध्ये जाऊन मोठमोठ्या जाहिरातींना बळी पडून या क्लासला ऍडमिशन घ्या, त्या क्लासला, अहो लाईन लावून इथं तुमचं हजारो रुपयात शिक्षण होणार आहे, तिथं लाखो रुपये घालून येतात. आत्ता साधं माझ्याकडे ताजं उदाहरण आहे माझ्या एका मित्राचं. त्यांनी सांगितलं की सर माझा 5 लाख रुपये खर्च आहे आतापर्यंतचा, आणि मुलाला जर बघितलं तर फक्त 250-300 मार्क येऊ लागले. काय करू काही सूचना, मुलगा तर 99%चा, एवढ्या अपेक्षा. आणि 10वीच्या टक्केवारीचा आणि 11वी 12वीच्या अभ्यासक्रमाचा ते मात्र काही संबंध नाही, काहीच संबंध नाही. तुमच्या 8वी 9वी 10वीचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासातल्या त्याच्या असलेल्या मूळ संकल्पना त्या क्लिअर झालेल्या असतील तो इथंही राहून MBBS ला पात्र होऊ शकतो, इथेही राहून तो IIT ला लागू शकतो. अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. परंतु काय आहे की पालकांचा हा जो आहे ना, का होऊ लागलाय बघा, पालक इथून सगळं कुटुंब उचलून बाहेर गावी चालले. कुटुंब ते नोकरीला असतील तर मग ते इथून अपडाऊन करतायत, मग विकेंडला मग ते तिकडे जातात, त्यांचाही त्यांच्या पाल्याकडे लक्ष देणं होत नाही. मग तो पाल्य काय करतोय, सकाळी 6ला उठलो, तो गेला की रात्री 8लाच येतो, तो काय करतोय माहित नाही, इतर कुठल्या त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये राहतोय, तो किती अभ्यास करतोय काही माहित नाही. आणि म्हणून इथं जर तुम्ही राहिलात तर इथल्या इथं सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आम्ही तुम्हाला तत्पर आहोत. आपल्या काही कॉलेज कमी नाही, आजही महात्मा गांधी कॉलेज ahmedpur असेल, नाव आहे, खूप मोठं स्टेटस आहे, यशवंत कॉलेजचं स्टेटस आहे, महात्मा फुलेचं स्टेटस आहे, कस्तुरबा गांधीचं स्टेटस आहे.
आमच्याकडे काही कमी स्टेटस नाही आहे, चांगले कॉलेजेस आहेत, चांगले क्लासेस आहेत, चांगली मेहनत घेतली जाते, तुम्ही इथेही थांबलं पाहिजे, अशी माझी पालकांना आग्रहाची विनंती आहे. आता 10वीचा पेपर चालू न होताच काही जण तर आज ऍडमिशन घ्यायला सुरुवात केली 11वी 12वीची. आम्हाला म्हणजे खूप ह्या गोष्टीचं असं म्हणजे विचित्र काहीतरी वेगळं पण जाणवायला लागलंय. अहो तुम्ही त्याचे 10वीचे सगळे पेपर होऊ द्या, त्याचा कल कुणीकडे आहे बघा, त्याचा काय अभ्यास आहे आपल्या लक्षात येतो. तुम्ही पेपर आणि फाउंडेशनचा एक पेव सुटलाय आमच्याकडे, त्या फाउंडेशनच्या नावाखाली ना लाखो रुपयाचा सगळा खेळ चालला. काय फाउंडेशन म्हणजे काय हो? तुमच्या मुलाला 8वी 9वी 10वीला शिकला नाही का, तेच फाउंडेशन आहे ना. तुम्ही त्याच्या घरी बघा. आणि अजून एक झाले की आम्ही आमच्या पाल्यांना असं त्याचा पेपर झाला की आम्हाला त्याला लगेच डॉक्टर करायचं, लगेच त्याला असं IIT ला लावायचं, असं नाही होत हो. आपल्याला तर मन माहित आहे, तूप खाली लगेच रूप येत नाही, ती हळद हो गोरी, लगेच हळद पिली की लगेच गोरी होणार का? नाही, शक्य नाही. त्याला तुम्ही सुरुवातीपासून तसं लक्ष दिलं पाहिजे. इयत्ता 5वीपासून त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. काय बऱ्याच पालकांचा असा असतो की नाही नाही आता 10वीचं वर्ष, आता अभ्यास कर. अहो तुम्ही त्याला सुरुवातीपासून लक्ष द्या ना. तो 10वीला आला की मग चला क्लास लावा, 10वीला आला की मग अभ्यास करत बस, हे असं नसतं. त्याला सुरुवातीपासून करा. त्या पालकांनी पाल्याच्या पण भावना समजून घेतल्या पाहिजे. त्या पाल्याने पण सांगितलं पाहिजे की नाही बाबा मला हा विषय जमत नाहीये, थोडं मला अवघड जातोय, मग तुम्ही थोडंसं काही आपलं वेगळं क्षेत्र निवडता येते का बघा. अहो माझं तर असं मत आहे ना, एक 25 ते 30% पाल्य हे पालकांच्या प्रेशरमुळे त्या क्षेत्राकडे जात असतील, असं माझं वैयक्तिक मत आहे. 25 ते 30%, मी म्हणणार नाही सगळे, 25 ते 30% पाल्य त्या पालकांचा आग्रह असतो, विशेषतः त्याच्या आईचा आग्रह असतो, तुला डॉक्टर व्हायला पाहिजे, तुझा आत्याचा मुलगा डॉक्टर झाला, तुझा ते मामाचा मुलगा डॉक्टर झाला, ते हे ना असं डॉक्टर बघ, असं नसतं हो. मुळामध्ये तुमचा पाल्य वेगळा आहे ना, प्रत्येक जण वेगळा आहे.
प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी.
हा, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगळी, त्याचा बुद्ध्यांक वेगळा. एखादी विद्यार्थी खेळामध्ये पारंगत आहे, त्याला खेळाडू होऊ दे ना, तो ऑलिम्पियाडमध्ये खेळेल, पण नाही त्याला तिथंच आपण रोखून धरतोय, नाही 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 हे असं बंद करा. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
या सगळ्या बाबी आहेत, आपल्याला पठाण सरांनी सांगितलं, या सगळ्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावायची आहे. आणि याच्यानंतर पुन्हा एकदा परीक्षा संपल्यानंतर आपण पठाण सरांशी आणि पठाण सरांच्या बरोबरीनं अजूनही जे शिक्षण क्षेत्रातले ahmedpur शहरातले, ahmedpur तालुक्यातले तज्ज्ञ आहेत यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. 10वीच्या नंतर काय या विषयावर पुन्हा एकदा पठाण सर आपल्यासोबत येणार आहे. तोपर्यंत पाहत राहा news maharashtra today. धन्यवाद.
धन्यवाद.